मंगळसूत्र कोणाच्याही नावाचं असो, स्पर्श तोच महत्त्वाचा असतो जो आपल्याला हवा असतो. तुझ्याशी बोलून बरं वाटतं, तुझ्या सहवासात खेळावंसं वाटतं, तुझ्या विचारांच्या समुद्रात डुंबावंसं वाटतं, तुझ्याशी विनाकारण भांडावंसं वाटतं. नको जाऊस मला कधी सोडून, कारण तुला बघून अजून जगावंसं वाटतं. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्यानं आपल्याला ऊब दिली ते घरटं कधी विसरू नये. पेन्सिलीच्या असंख्य चुका माफ होतात, पण पेनावर मात्र जबाबदारीचं ओझं बरंच असतं. तारुण्याच्या लोभात बालपण निघून गेलं आणि यशस्वी होण्याच्या लोभात तारुण्य जातंय. माणसाला सगळ्यात जास्त पश्चाताप तेव्हा होतो जेव्हा तो समोरच्या व्यक्तीला ओळखायला चुकतो. कामापुरती नाती आणि थंडी घालवण्यासाठी केलेली शेकोटी फार काळ टिकत नाही. आपला माणूस सोबत असेल तर खडतर प्रवासही सहज शक्य होतो. त्या चुरगळलेल्या फुलाचा आता माझ्या वाट्याला वास नको. वाईट वेळ बघून हात सोडणाऱ्या त्या व्यक्तीचा पुन्हा भासही नको. आपण एकटे आहोत असा विचार करून कधीही खचून जाऊ नका. उलट आपण एकटेच पुरेसे आहोत असा विचार करून ठाम राहा. अंधाऱ्या वाटेवर क्षणभर विजेचा प्रकाश पडतो. वीज चमकून नाहीशी झाली की अंधार जास्त गडद होतो. मग काही काळ चालणं अवघड होतं. चालणं, ठेचकाळणं, रक्तबंबाळ होणं, एकाकी पडणं, दरीत कोसळणं हे सगळं घडू दे. नियती प्रारब्ध हे अडथळे मागू नकोस, ते सौभाग्य आहे. आगीतून जा, कचरा आपोआपच जळून जाईल, फक्त सोनं उरेल. प्रेमपूर्तीत साफल्याची शंका असते. प्रेमभंगातलं वैफल्य नवी पायवाट शोधायला लावतं स्वतःच्या मालकीची. आयुष्यात सगळ्यात मोठं सुख म्हणजे आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती आपल्या सोबत असणं. तुटलेल्या फुलात आणि तुटलेल्या मनात खूप फरक असतो. कारण तुटलेलं फूल तरी काही वेळ टवटवीत दिसेल, पण तुटलेलं मन नाही बरं का.